अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबा गडावर 42 किलो तलवार घेऊन वेगवेगळ्या कसरती करण्याची स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत अनेक भक्तांनी सहभाग घेतलाय. एका हाताने ही तलवार तोलून अनेक वेळ धरली जाते, त्याचबरोबर दातात धरून ही तलवार तोलून दिली जाते. अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या कसरती या स्पर्धेत केल्या जातात.
आपल्या दिवे घाटाच्या शेजारी सोनेरी किल्ला आहे. त्या सोनेरी किल्ल्याचे सरदार रामचंद्र पानसे आणि मल्हारराव पानसे होते. त्यांनी किल्ल्याचं काम करताना खोदलं की रक्त निघायचं, अशी विचित्र घटना कधीच घडली नव्हती. परंतु त्यांना कोणतरी सांगितलं जेजुरीच्या खंडेरायाचं दर्शन घ्या आणि ते इथं या ठिकाणी आले. मनोभावे त्यांनी नवस केला आणि त्यांनी किल्ल्याचं काम चालू केलं. त्यानंतर त्यांना कधीही अडचण आली नाही. त्यामुळे त्यांनी देवाच्या नवसपूर्तीसाठी 42 किलोचा खंडा या खंडेराया चरणी अर्पण केला आणि तोच खंडा आज आपण खंडा स्पर्धा त्या खंड्याची घेतो.